Hey guys, good afternoon. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. आवाज काही येई नाही माझा तुम्हाला, कारण सकाळूच साऊंड लावलेला आहे आमच्या इथं. हे बघा, सगळी खेळायला आली काही.
Cut cut.
No way, no way. आणि आवाज काय माझा आवाज नाही. गप. तर आता म्हणजे विसर्जनाला साऊंड यो कालच आणलेला, पण तुम्ही बघितलाच म्हणजे लास्ट नाईटला आपल्याला. आणि बघा आपला बाप्पा बाबा. तर आता म्हणजे तयार वगैरे होऊ, अजून काही तयारी नाही आमच्या. बघा असंच आहे सगळा, उठलोच लेट. आणि नंतर आता मी तुम्हाला दाखवते पुढचा. गाईज, आलेली आहे गँग सगळी खेळायला. या बघा, यो लेटच झोपला, लेट म्हणजे सकाळची झोपला 6 वाजता. मला अवतार बघ आतुरांची कधी. आणि उठलेलो आणि आलेलो खेळायला सगळी. ही बघा मंडळी इकडे पण आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, भंगारपेठचा आगाव एक नंबर आगाव पोरिया. जेवलास? मी पण जेवलो काही, नाश्ता केला, नंतर येऊन स्टार्ट केला. कारण म्हणजे काल लवकर येऊस आम्ही 6, 6:30 रोजच वाजता ते. हा, सकाळ म्हणजे मी नव्हतं गेलो, ही सगळी उठली खेळून 6:30 वाजता ना रस्त्यावर गेलेली चहा पिवाला, इकडची आली. नंतर मग आता परत मग मी सकाळी उठलो, रात्री जेवलो पण नव्हतो सगळे ते प्रोग्रामाच्या नादात. आणि मग आता उठलो आणि मिसल पाव खाल्ली. आया सुरत दादा. मिसल पाव खाल्ली आणि लगेच जेवायला बसलो, थोडी जेवलो आणि आता खेळतून थोडी, नंतर नाचू विसर्जनाला.
तर काय या, चला सगळी
खेळायला. Guys, game on. हो, त्याचे इथे जातात पैसे बघा. बंटी दादा, दीदी. गाईज, मॅचिंग झालो ना मी.
डबा पुरा आहे हो, डबा पुरा आहे मला.
आता. तिकडे बाप्पा आहे. हे बघा मिकी शेठ. हा, आणि आमची गँग अजून आहे बाहेर. मॅचिंग झालो ना मी सगळ्या. दावा बघा, जाम पैसे दिले. हे बघा, निधीने लगातार घेतलेले दावा. बघा, निधी पैसे ठेवते आज. दीनी पण वहिनीच घेतलेले चार पाच दावा.
आणि या शेंगा खावायला काही. हे बघा, आली चिल्लर आली थोडीफार, म्हणजे लय पैसे गँग बघा आपली. बिचारा मेक्या. तर मी झालेलो आहे रेडी आणि आता आपले आहे उत्तर पूजा करायची आहे बाप्पाची. आणि आता जाणं म्हणजे बाप्पा काढून मी विसर्जन करायला. थोडा पहिले नाचू आम्ही बाहेर, आपण साऊंड लावलेला आहे नाचायला. हे बघा बाप्पा आपला काही तर वाटत नाही 10 दिवस कधी गेलं. हे बघा साऊंड, म्हणजे कधी गेलं समजलंच नाही. असं पटापट पटापट पहिलं 5 दिवस वगैरे आणि नंतर आता लगेच विसर्जन. साऊंड लावलाय काही बाहेर. असं काय बघतं? मोरया! मोरया! गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा!
माझा बाबू मोरया. गाडी पण सजवलेली आहे बघा आपल्या बाप्पासाठी. हे बघा बाप्पा आपला.
सुगंध सुटला या गणपतीचा छान.
इकडे बघा.
बाप्पा मोरयाचं गणरायाचं झालंय घरामध्ये आगमन.
गणपती बाप्पा.
ताई चल चल गो ताई चल चल गो आपल्या माहेराच्या घराला. ताई चल चल गो ताई चल चल गो आपल्या माहेराच्या.
गौरी गणपतीचा सण, बाप्पा मोरयाचं गणरायाचं झालंय घरामध्ये आगमन. बाप्पा मोरयाचं गणरायाचं झालंय घरामध्ये आगमन.
मी पनवेल वरून घेऊन आलो हार फुले देवाला.
जमलन सारे भक्तजन गणरायाच्या दर्शनाला.
सुगंध सुटला या अगरबत्तीचा छान.
देव माझा बसलाय मखरान आनंदान. बाप्पा मोरयाचं गणरायाचं झालंय
घरामध्ये.
आले हो माझ्या घराला ना घेऊन सुखाचा यो ठेवा. या बाजू शंकर दादा, त्या बाजू पार्वती, या बाजू शंकर दादा, त्या बाजू पार्वती.
गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी, ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी.
बंधू उतरला ठाणे स्टेशन गो, बंधू उतरला ठाणे स्टेशन गो. बहिणीला बांगुऱ्या गो, घेऊन तो आला गो ना, बहिणीला बांगुऱ्या गो,
घेऊन तो आला गो.
गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची, गाडी चाले
सोला डब्यांची गो.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची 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 सुपली सोन्याची. रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली घडविली. खेलू निघाली गे, खेलू निघाली, अशी दापुली चंद्रा येलो खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेळू निघाली. अशी धाकुली चंद्रा येलू खेळू निघाली. अशी धाकुली चंद्र येलू खेळू निघाली.
गाईज, तर निघालेले आहेत आपले बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी. राम खाने. हय. हळू हळू चाला. गाईस, तिथे नाचलो मी बऱ्यापैकी अर्धा तास आणि आता निघालेलो आहोत. हे बघा, तर साऊंड आमचं कनेक्ट होते, कनेक्टच नव्हतं होत. बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. लाडो तिथे मार्का जाऊन कनेक्ट करायला सांग.
समोर गाणी लाव.
अजून दोन आहेत मार्क. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे, मोरया रे, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे. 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 पार्वतीच्या तान्ह्या बाला, पार्वतीच्या तान्ह्या बाला. गणपती माझा नाचत आला.
मोरया मोरया बाप्पा मोरया, मोरया बाप्पा मोरया, पार्वतीच्या तान्ह्या बाला, मोरया बाप्पा मोरया, तान्ह्या बाला, पार्वतीच्या चाला मुखाने गजानन बोला. बाई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. बाई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला. बाई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. मोरया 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 रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. जा जा जा. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
माझे माऊली ये, विठ्ठलावरी कर, विठ्ठलावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आणि या देवीला नाही निरोप, नाही निरोप. पंढरपुरी आहे भीमाची तुझी आटाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी. करोमि यज्ञं सकल परसिद्धि. पाहे रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वालीन मने नमा त्वमेव. मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मोरया रे बाप्पा मोरया. बाप्पा चालले फुले या गावाला, सगळा फुल भरलेला आहे. चैन पडेना. पुढच्या वर्षी. शेरू. ए, थांब, बाबू, बाबू.
बघा आपली सगळी गँग. ऐ चिबे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गाईज, आमचे सगळ्यांचं कसं लागलेलं आहे येता येता, तर काही जास्त आवाज नाही ना, तळ्याच्या पाण्याचा आवाज आहे जरा जास्त. मोरया, मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ही समुद्राची लाट, देवा पाहत तुमची वाट, ढोल ताशांच्या या गजरात, देव निघाले टाटा माटात, या चरणी तुझ्या रे देवा, हे वाहत जीवन आमचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा देवा. बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. हे नीट टाका बरं, हे सामान. बाप्पा केलेलं आहे विसर्जन. बघा, हे लागत नाही.
ए भाया, ते
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती शेरा. ए शेरा. बघा, इकडे अर्धी फॅमिली, अर्धी इकडे आहे. शेरा, शेरा, आई लाजते. ही बघा, ही बघा, यांचं काय चाललंय, यांचं काय चाललंय बघा.
नाही, हाय जा, हाय.
ए पोरावो, मिकिया.